नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मिसळीचा कट कसा करायचा हे दाखवणार आहे. तर्रीवाला मिसळ कट तर आपण कसं करायचं हे दाखवत आहे तुम्हाला मी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे इथं कांदा उभा चिरलेला घेतलेला आहे, टोमॅटो पण उभा चिरून घेतलेला आहे, 4 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहे, वाळलेलं खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे, आलं लसूण जरा जास्त प्रमाणात घ्यायचं आणि तीळ घेतलेला आहे. तर टोमॅटो काही जण घालतात, काही जण घालत नाहीत, आपली इच्छानुसार. तर नंतर इथं मी तेल भरपूर प्रमाणात घातलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये कांदा पण घालायचा आहे. तेल तापल्यावरती कांदा छान 2 मिनिटं अगदी परतून घेऊया. परतता परतता मध्ये त्याच्यामध्ये आपण काय घालायचं आहे, आलं आणि लसूण पण ह्याच्यामध्येच घालून घेऊया. 2 मिनिटं कांदा झाल्यानंतर ना आलं लसूण हे घातलेलं आहे मी. बघत असाल तुम्ही, आलं लसूण पण छान हे घातलेलं आहे. चांगलं 1-2 मिनिटं हे सर्व पदार्थ भरपूर वेळ तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे तळून घेतल्यासारखं. नंतर यामध्ये मी टोमॅटो पण चिरलेला घातलेला आहे. आपण याला तेल सुटस तोपर्यंत भरपूर वेळ तेलामध्ये तळून घ्यायचं आहे म्हटलं तरी हरकत नाही. तुम्ही इथे जी प्रोसिजर चांगली केला तरच पुढं तुमचा कट चांगला येतो, नाहीतर चांगला येत नाही. तर आता आपण हे 5 मिनिटं सोडून दिलेलं आहे. त्यानंतर वाळलेले खोबरे आहे आणि तीळ आहे, ते तुम्ही खिसून घेतला तरी चालेल किंवा असे तुकडे करून घातले तरी चालतील. हे पण छान अगदी लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे, तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर गडबड करायची नाही या रेसिपीसाठी, जेव्हा वेळ असेल तेव्हाच ही रेसिपी करा. मी संडे होता त्या दिवशी केलेलं होतं, मिसळीचा कट हा बेत केला होता. तर हे बघा आता किती याला तेल सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल किती छान अगदी तेल सुटलं. आणि जरा 5 मिनिटं आपण ठेवूया. तर आता हे आपलं झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. त्यातलं तेलाचं प्रमाण सगळं साईडला करा. ते तेल भाजण्यासाठी भरपूर आपण घातलेलं आहे, कारण की कांदा तळून गेला पाहिजे म्हणून मी हा तेल जास्त घातलेलं होतं. आता आपण ह्यातून सगळं तेल साईडला करून आपण मिक्सरमध्ये हे वाटून घेऊया. हे बघा आता मी थंड पण झालेलं आहे, गार पण झालेलं आहे. गार झाल्यावरती वाटा मैत्रिणींनो, काळजी घ्या आपल्या तब्येतीची. इथं मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे कोल्हापुरी, त्यानंतर मीठ, 2 तमालपत्र, साधं लाल तिखट घेतलेलं आहे, मिक्स घेतलं तरी चालेल तुम्ही दोन्ही कलरसाठी पण. आणि इथं पण मी तेल थोडंसं 2 चमचे घातलेलं आहे, कटीसाठी तेल लागतंच आपल्याला. त्यानंतर ना 2 तमालपत्र आपण ह्याच्यात घातलेलं आहे आणि जे वाटण केलेलं आहे ते पण घालायचं आहे. त्याच्या आधी आपण इथं तिखट जरासं तेलामध्ये घालून घेऊया, कारण की तवंग चांगला येतो म्हणतात. तर यानंतर मी इथं सर्व हे वाटण मसाला घातलेला आहे तो घालून घेतलेला आहे आणि तेल पूर्ण त्या वाटणामध्ये मिक्स होईपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं सुद्धा सोडायचं नाही, पूर्ण तेल त्या वाटणामध्ये मिक्स झालं पाहिजे.
बघा तुम्हाला मी दाखवत आहे, पूर्ण वाटणमध्ये एकजीव झालं पाहिजे. हे बघा तेलाचा अंश पूर्ण एकजीव झालेला आहे. आता तेल आपल्याला जरासुद्धा इथं दिसत नाही आहे. अशा प्रकारे तेल पूर्ण एकजीव त्या ह्याच्यामध्ये जीव झालं पाहिजे. आता इथं आपण कांदा लसूण मसाला, लाल तिखट थोडंसंच घातलं होतं, ते उरलेलं आपण आता इथं घालायचं आहे. त्यानंतर मीठ चवीनुसार, या मसाल्याला लागेल आता इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे शिजवण्यास किंवा तेल सुटायला पण आपल्याला मदत होते म्हणून आपण इथे मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून एक 5 मिनिटं आपण असं सोडून द्यायचं आहे. मंद आचेवर ठेवा, नाहीतर करपून जाईल. आता मंद आचेवरती आपण हे 5 मिनिटं असं सोडून दिलेलं आहे. हे बघा 5 मिनिटानंतर तुम्हाला दिसत असेल तेल साईडून मधून सुटलेलं आहे. तर आणि एक 2 मिनिटं आपण हलवून सुद्धा सोडायचंच आहे, तसंच आपण हलवूया, हे मिक्स करूया. आता जरी तुम्ही तेल मिक्स करण्याचा प्रयत्न केला मसाल्यामध्ये तरी ते मिक्स होणार नाही, असंच आपल्याला तेल सुटत राहणार. म्हणजे जास्त आपलं छान अगदी भाजून होण्यासाठी अगदी तळ सुटलं पाहिजे, ह्याप्रमाणे आपण ते भाजून घ्यायचं आहे. बघा आणि 1-2 मिनिटं मी सोडलेलं होतं, तर ते बघा किती छान अगदी पूर्ण त्याचं हे निघास पण सुटलेलं आहे. आता मी इकडं गरम पाणी ठेवलं होतं ह्याच्यामध्ये गॅसवरती, आणि तेच गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पाणी उकळतं पाहिजे असा काय भाग नाही, पण गरम तरी पाहिजे, नाहीतर तेलाचा तवंग जो मसाला आपण भाजलेला आहे त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि तवंग निघत नाही, त्यामुळं गरम पाणीच घालायचं आहे आपण ह्याच्यामध्ये. आता बघा तुम्हाला नुसतं लाल कलरवर दिसत असेल, पण छान एक 10 मिनिटं आपण मोठ्या आचेवर ठेवायचं आहे आणि उकळी येऊपर्यंत 10 मिनिटंच फक्त मोठ्या आचेवर ठेवा, त्यानंतर तुम्हाला बारीक आचेवर करता आले. तर इथं आपण प्रमाण बघून घ्यायचं आहे, मीठ, मसाला, तिखट तुम्हाला काय कमी वाटल्यास तर इथं घालून घ्या. हे बघा 5 मिनिटांमध्ये मोठा ठेवल्यावरती मी गॅस उकळी इथं आलेला आहे, फेसा सुद्धा झालेला आहे. तुम्हाला थोडंसं तवंग जरा दिसत असेल, त्या फेसामुळं झाकला जातोय. तर हे बघा थोडासा असा तवंग तुम्हाला साईडला दिसत असेल. फेसवर काही काढून काढायची गरज नाही, थोड्या वेळानं आपोआप हा फेस सुद्धा कमी होतो. तर आपण आता हे बारीक आचेवरती भरपूर वेळ उकळायला ठेवायचं आहे. हे बघा तुम्हाला दिसतंय का, तवंग जरासाच आलेला आहे. हे बघा 10 मिनिटानंतरनं आपल्या इथं तवंग बघा, मी बारीक गॅसवर ठेवला होता तवंग, बघा किती छान तेलाचा तवंग सुटला आहे. असंच तुम्ही जर आणि 15-20 मिनिटं जर उकळत ठेवला तर अजून तुम्हाला याचा कट निघून येतो. तर आपल्या इथं आपण जेव्हा बाहेर खायला जातो मिसळ, तर त्यांच्या तिथं कट वेगळा आलेला असतो, कारण ते कायम उकळत ठेवलेले असतात कट, त्यामुळे त्याची तरी वर येते आणि त्यांनी काढून ठेवतात.
मैत्रिणींनो, मिसळीचा कट आता तयार झालेला आहे. ज्यांना कुणाकुणाला पूर्ण मिसळीची रेसिपी बघायची असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्की मला सांगा, सजेस्ट करा. माझ्या मैत्रिणीने एका फक्त कट दाखवण्यास सांगितलेली म्हणून मी हा कट दाखवलेला आहे. आणि कुठून कुठून पाहत आहे नक्की कळवा, लाईक करा. धन्यवाद.